हम्म, बोल.
हम्म,
हा.
जाऊ का?
जा. नीट खेळ, नीट खेळ काय.
त्याला सोडू नको, खेळतात जवळ. झालं झालं.
हम्म.
हात धरतो तो.
ह्या टायमाला येते.
बॅक.
हम्म. असं यायला पाहिजे इकडं आपण.
हम्म.
ते उजेड येतो ना.
हा. बसायचं काय उगा.
हम्म. तिकडे लक्ष जातं.
हे दोघं, हे दोघं, दोघांकडे भ्यावा. ते काय नाही अंधाराने.
दिसत नाही की कुठे आहे ते?
आवाज येतो की.
हम्म.
दिसतंय काय?
दिसते. काय दिसते? लाईट बंद झाली समोर.
नमस्कार, गुड इव्हनिंग. नाव काय?
आपली मराठी संस्कृती.
आपली मराठी संस्कृती लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज त्या आल्यात माझ्याकडे. तर आपल्या चॅनलचं नाव आहे श्वेताजीत MH 10. तर आज त्या मला भेटायला आल्यात खास करून. तर आज आम्ही आलो राम मंदिरात, आमच्या जवळच आहे राम मंदिर.
हम्म.
तर जे कोणी आहेत मेसेज करा सर्वांनी.
हो, मेसेज करा.
परशुराम दादा हाय, नमस्कार. तुषार दादा नमस्कार ताई, लाईक केलंय लाईव्हला. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
हो, धन्यवाद. <clears throat>
Support करा आमच्या ताईला सर्वांनी, जसे मला सपोर्ट करतात सर्वजण तसं तुम्ही पण सपोर्ट करा आणि कमेंट करा फास्टमध्ये सर्वांनी.
त्यांचं पण चॅनल आहे का? हो तुषार दादा, त्यांचं पण चॅनल आहे. त्यांचं पण आहे चॅनल.
सर्व म्हणजे जी मला ओळखतात, माझ्या चॅनलवर येतात, ती बोलले असतील की सुजाता ताई पोहोचल्या कशा लवकर.
हम्म. <laughs>
तर आल्यात, बरेच दिवसापासून आमची चाललेली की यायचं यायचं म्हणून, पण त्या आल्या मला भेटायला खरंच.
हम्म.
आणि उद्या आम्ही जाणार आहोत कोल्हापूरला फिरायला. तर नक्की नक्की व्हिडिओ बघा उद्याचे पण लाईव्ह.
हम्म.
आणि आता कॉमेडी व्हिडिओ, हे शॉर्ट व्हिडिओ वगैरे आम्ही बनवणार आहोत.
हम्म.
तर हा हा, नक्की सविता ताई चुकून एका वळणावर करायची आहे व्हिडिओ.
चुकून एका वळणावर. <laughs> सविता ताई.
तुम्ही कधी येणार आहात सांगा.
<laughs> हम्म, मग आले आले.
सुजाता ताई आल्या बघा, शब्दाला मान दिलं. तुम्ही कधी येणार?
नमस्कार नमस्कार सविता ताई.
तर ती दोघं तिकडे खेळायला लागलीत, त्यामुळे तिकडे लक्ष आहे आमचा.
हम्म. अरे वा, जोडी एकच नंबर. कोण आहे गेला आहे? कोण कुठे गेला आहे ओळखा.
कोण कुठं आलंय ते सांगा तुम्ही.
कोण कुठं आले सांगा आता.
<laughs> सविता ताई आलोय का? हो, कुठं आलात आम्हाला दिसत नाही.
<laughs>
या या, नक्की या. नक्की जाऊ आपण कोल्हापूरला. तर उद्या व्लॉग वगैरे असतील, व्हिडिओ व्लॉग, शॉर्ट व्हिडिओ.
हम्म.
अंबाबाईला आम्ही जाणार आहोत दर्शनासाठी. तर नक्की आमच्या ताईंना सपोर्ट करा. सुजाता ताईंना नवीन आहेत तरी पण आता त्यांना पण समजायला लागले जास्त.
हम्म.
व्हिडिओ वगैरे छान असतात, तर सपोर्ट करायला विसरू नका. लाईक डन, धन्यवाद. आणि लाईव्हला आल्यानंतर नक्की तुम्ही लाईक डन करत जावा सर्वांनी, कारण का आम्हाला तेवढंच भारी वाटतं की
अजय दादा नमस्कार.
प्रशांत दादा काय?
प्रशांत दादा, स्वाती सिस्टर नमस्कार.
स्वाती सिस्टर. हां हां सर.
<clears throat> Shri Swami Samarth.
Shivdana Shri Swami Samarth ताई, श्री स्वामी समर्थ.
आजच आली मी, थोड्या वेळा 5 वाजता आलेली. बरेच दिवस झाले भेटायचं होतं, पण आज योग आलेला आहे. उद्या जाणार आहे कोल्हापूरला, तर नक्की व्हिडिओ ब्लॉग सगळे बघा.
सपोर्ट करायला विसरू नका आमच्या ताईला.
हा, सपोर्ट करायला विसरू नका दोघीला पण. माझ्या दोन बहिणी माझ्या दोन बहिणी खूप छान दिसतात.
ती तिकडे खेळायला गेलीत बघा.
हो प्रशांत दादा, thank you.
हो हो, बघा आम्ही अंधारात पण उजळतो. <laughs>
<laughs> तुषार दादा, त्यांचं चॅनलचं नाव सांगा.
श्वेताजीत MH 10 vlog हा माझा चॅनलचं नाव आहे तुषार दादा.
हम्म.
तर नक्की भेट द्या आमच्या चॅनलला. व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला विसरू नका, सपोर्ट करायला विसरू नका आणि आमच्या ताईंना जास्त सपोर्ट करा सर्वांनी.
प्रश
प्रशांत दादा काय भावाला कशी भेटणार, कधी भेटणार?
कधी भेटणार आहात?
तर तुम्ही या भेटायला बहिणींना.
हम्म.
तुम्ही या पहिले, आम्ही येऊ परत. सविताताई बरोबर अजय दादा.
हम्म. आम्हाला सांगायला नाही लागत लाईकचं. हो अजय दादा, तुम्ही आले की लाईक करता बरोबर.
ज्यांना लाईव्ह आवडते, ज्यांना आमचा स्वभाव पटतो त्यांना ते न सांगता लाईक करतात.
हम्म. चल. हम्म.
बाकीचे असतात त्यांच्यासाठी आम्ही सांगतो की लाईक करा, लाईक करायला विसरू नका.
हो.
कारण का आम्हाला समजतं की ज्यावेळेस आम्ही लाईव्ह घेतो त्यावेळेस किती जणांना आमची लाईव्ह आवडते की नाही आवडत, त्यासाठी आम्ही दादा बोलत असतो.
हम्म. प्रशांत दादा कधी येऊ? हम्म.
या कधी येणार आहात?
<laughs> या या.
सविता ताई बाय. ताई का हो, लवकरच बाय. धन्यवाद प्रशांत दादा.
हा, मी पण येणार उद्या सविता ताई. हो हो, नक्की या.
हा बघते कधी येतात ते आता.
<laughs> या या नक्की.
चुकून एका वळणावर. या या नक्की या. तर उद्याचे व्हिडिओ नक्की बघा बरं का.
हम्म.
आमची पण लाईव्ह आता घेणार आहोत. पहिले आमच्या सुजाताताईंची लाईव्ह, त्याच्यानंतर आमची लाईव्ह चालू होणार आहे.
हम्म. हो.
तर नक्की या आमच्या पण लाईव्हला. काय
प्रशांत दादा, मी वाईट आहे का नाही? कोण म्हणते वाईट आहे तुम्ही?
नाही.
नाही, आम्हाला असं काय नाही, आमच्यासाठी सर्व समान आहेत.
हम्म.
जो जसा वागेल त्याच्यासोबत आम्ही तसंच वागणार, हा फक्त आमचा नियम आहे. तर आम्ही कुठे चुकत असू तर तुम्ही नक्की सांगा आम्हाला, आणि जो जसा वागणार आहे तसंच आम्ही वागणार आहोत.
हो. हम्म.
हा हा, आज कंप्लीट होतील तुषार दादा 37K.
<laughs> हम्म. सविताताई म्हणतात किचन वाट बघतोय हो म्हणून बाई. <laughs> हा.
<laughs> आम्ही किचनची वाट लावून आलो, त्यामुळे आता आमची वाट बघणार नाही किचन.
हो. मग सविता ताई सिस्टर आणि मी येणार आहे. बर बर, या या.
ओके ओके, या या. येण्यासाठी दार ओपन आहे तुमचं, श्वेताताईंचं घर ओपन आहे, नक्की या बहिणीला भेटायला.
हम्म. हम्म. अजय दादा कुणीही वाईट नाही, सगळे खूप चांगले आहेत. हो, चांगले आहे युट्यूब फॅमिली आपली.
होय, सर्व फॅमिली चांगली आहे, फक्त एवढंच हा नियम सर्वांनी म्हणजे हे करावा की जो जसा वागेल त्याच्यासोबत आपण तसंच वागायचं, म्हणजे तुम्हाला पण त्रास नाही, आम्हाला पण त्रास नाही असं.
हम्म. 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 हो.
कारण का जास्त पण चांगलं वागल्यानंतर त्रास आपल्याला होत असतो.
हम्म.
सत्यजित दादा सुजाताताईंना नमस्कार करतात.
हम्म.
झालं का जेवण?
नमस्कार दादा, झालं का जेवण? नाही झालं अजून. मी वरती पाठवले ते चांगलं नाही का?
काय आम्हाला समजलं नाही मेसेज.
दिल पाठवलेलं आहे इथं, ते विचारते दिल पाठवलेले.
हा हा हा, चांगल्या भावनेने पाठवले तर चांगले, वाईट भावनेने पाठवले तर वाईट.
वाईट. शिवकन्याताई नमस्कार म्हणतात.
होय होय, उद्या धमाल आहे शिवकन्याताई, उद्या धमाल आहे.
<laughs> हम्म. आज काय बेत, आज काय नाही, खास मैत्रिणीकडे आलेले भेटायला. लहान बहीणच आहे ती पण. बरंच हो.
आता आम्ही नातं बहिणींचं केलंय, त्या मोठ्या आहेत त्यामुळे माझी मोठी बहीण, मी पण एकटी आहे त्यामुळे मला भेटली मोठी बहीण असं मी सांगते.
<laughs> हो. हम्म. हम्म. आणि बरेच दिवस झालं, 2 महिने झालं आमचं चाललं होतं यायचं यायचं.
आणि
म्हटलं चला जाऊन येऊया, परत शाळा चालू झाली की मला पण येता येणार नाही. त्यामुळं मग आज आले मी वेळ काढून. तुमची बहीण आहे का? हो, माझी बहीण आहे.
आता बहीण झालो आम्ही.
<laughs> हो, बहीण आहे तुषार दादा.
आता नातं आमचं फिक्स झालंय.
बेत उद्या बनवा मग. हो, उद्या कोल्हापूरला जाणार आहे, तर बघा सगळे शॉर्ट व्हिडिओ आपले ब्लॉग्स पण येणार आहेत.
हो, उद्या आहे बेत, कोल्हापूरचा बेत.
सर्वांनी बघा, लाईक करा, सपोर्ट पण करा सर्वांनी.
उद्या व्हिडिओ येतील आपल्या महालक्ष्मीच्या कोल्हापूरच्या, तर तिकडं आम्ही काढणार आहोत व्हिडिओ वगैरे, तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी.
हम्म. हो.
आणि यासाठी नक्की लाईव्हला वगैरे या सर्वांनी.
हम्म.
हो.
हा तांबडा पांढरा रस्सा. पण काय आहे माहितीये का, एक प्रॉब्लेम आहे, सुजाताताई नॉनव्हेज खात नाही, त्यांना चालत नाही, म्हणजे त्यांच्यात पहिलेपासून नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी आज पुरणपोळीचा बेत आहे.
<laughs> हम्म. नाही. हम्म. हो, पुरणपोळी.
तर नाही खात त्या नॉनव्हेज वगैरे, नाहीतर मग झाला असता बेत नॉनव्हेजचा.
मग पुरणपोळीवर पण खुश आपण. <laughs> हो मग.
आपल्यासाठी मटण असते ना, तसं त्यांच्यासाठी पुरणपोळीचा बेत.
हम्म. अजय दादा म्हणतात, ताई सुजाता ताईंचा स्वभाव खूप छान आहे, आम्ही पाहिला आहे, सपोर्ट करा त्यांना. हो सर्वांनी.
हो हो, खूप छान आहे माणूस. कसं आहे माहिती आहे का, बोलल्यानंतरच समजतं की माणूस कसा आहे काय आहे.
हम्म.
आणि जिथं मला पटतं तिथं आपण लेट करत नाही.
हो.
तुषार दादा काय देवीला माझ्याकडून साष्टांग नमस्कार.
हा, नमस्कार सांगा.
हो हो, नक्कीच तुषार दादा, सर्वांसाठीच प्रार्थना करणार आहोत आम्ही.
हो नक्कीच. हो, खात नाही दादा, मी खात नाही, आम्ही नॉनव्हेज खात नाही. <laughs> प्रशांत दादा म्हणतात सुजाता सिस्टरसाठी पनीर बनवा. हो हो नक्की.
हो हो, नक्कीच.
आणि बाहेर जेवण असणार आहे उद्या आमचं दोघं.
बाहेर जेवण असणार आहे, त्यामुळे पनीर असणार आहे.
<laughs> पनीर असणारच आहे. <laughs> पनीर असणार आहे. कुठे गेले? पनीर असणार आहे उद्या दादा, नक्कीच.
तर ह्यांना बघायला गेली होती, ही गेलीत बहुतेक कुठं तरी, काय माहिती, फिरायला लागलेत.
हम्म. हो, मुलं आहेत ना बरोबर आमच्या.
त्यांच्याकडे लक्ष ठेवायला लागते ना, तर आम्ही बसू मोबाईल मध्ये.
लक्ष ठेवतात ते. हो. त्यामुळे. तर झालं का सर्वांचं जेवण वगैरे सांगा नक्की. जेवण झालं का? प्रशांत दादा जेवण झालं का? अजय दादा तुमचं सर्वांचं?
लाईक डन, धन्यवाद धन्यवाद, छान लाईक आल्यात.
मी बसतो आता गाडीला. हो का?
हा हा, या या, बसा.
बरोबर, या या. <laughs> बसा, उद्या कोल्हापूर दर्शनला जाऊ आपण.
कोल्हापूरला जाऊ.
<laughs>
हो.
जाऊ आपण सर्वजण. या या, आम्ही वाट पाहतोय.
हे बसलेत का काय? नाही, ते तिकडे गेले, ते मंदिरात गेले.
हम्म.
चला तर मंदिर दाखवतो तुम्हाला, आणि यासाठी कंटिन्यू करा ही लाईव्ह, अजिबात जाऊ नका.
हा. हम्म.
राम मंदिर खरंच खूप छान मंदिर आहे आणि बघायला विसरू नका.
हम्म.
तर याच्यासाठी नक्की थांबा सर्वांनी.
हम्म.
जे आमच्या ताई दादा आहेत आणि जे मला ओळखतात त्यांनी पण थांबा, जे नाही ओळखत ते पण थांबा आणि नक्की दर्शन घ्या.
हो. थांबा. हो.
तर राम मंदिर आहे, तर चला या सर्वांनी बघूया.
चला.
बॅक कॅमेरा गार्डन वगैरे सांगा इकडे गार्डन.
हे बघा इकडे छान असं गार्डन आहे. तिकडे लहान मुलांना खेळण्यासाठी पाळणा, घसरगुंडी सगळं आहे. गुरुचरित्राचे पारायण चालू आहे. उपवास आहे. हो का?
त्या दिवशी पाचवा दिवस होता, सातवा असेल बहुतेक दादा, आहे का नाही? तिथं बंद आहे वाटतं.
नाही नाही, हाय चाल.
मंदिराकडे रोड इथूनच आहे.
इथूनच आहे की, इथूनच आहे.
माझा नमस्कार सांगा हो प्रशांत दादा.
लाईट लाईट इथून चालू केलं.
हम्म.
कारंजा कारंजा खरंच खूप छान मंदिर आहे. नक्की या सर्वांनी राम मंदिरात.
हम्म. हम्म.
तर लाईट नाही, नाही तर खरंच मस्त दिसतं राम मंदिर.
हा, लाईट नाही आहे.
आणि या साईडला हे आहे, गार्डन आहे.
हा, इकडं असं.
तर अंधार आहे, नाहीतर खरंच खूप छान गार्डन आहे पण भरपूर जण येतात निवांत.
हम्म.
हो, गेट बंद आहे वाटतं. गेट बंद केलाय.
हम्म, बहुतेक बंद केले. तिथं पण कारंजा आहेत ना?
ते कुठे गेले?
ते तिथंच असतील खेळत. बघायला पाहिजे त्यांना दोघांना आधी, आहे का नाही?
म्हणजे आत आहेत तिकडे. तर आम्ही लेट आलोत बहुतेक. बघूया ते कुठे गेले. इथून मस्त व्हिडिओ घ्यायला येईल.
हम्म, मग
आता तुम्ही चालत या, मी तुमची व्हिडिओ घेऊ.
चालत हा.
हा, आणि मग एखाद्या गाण्यावर जोरात मस्त.
हम्म.
बंद आहे, बंद झाला. होय, 8 वाजले, विसरला.
हम्म.
काय झालं? बंद झालं. काय म्हणतात?
तिथं आहेत वाटतं ते.
पटकन व्हिडिओ घ्या, व्हिडिओ.
हम्म. बॅक करू.
कॅमेरा
हा.
बाहेर आलं.
कसला
त्याला पाळायला पण येणार. लोळायला लागले इकडे पडले.
आत्ताच झालंय. अरे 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 अरे.
आणि इकडे आत पण आहेत बघ दोन तीन, पण ते बाहेर आले बहुतेक.
हा. चला.
चला ते
नाही, ते आपल्याला नाही माहित.
हम्म.
लाईव्ह चालू, लाईव्ह चालू
सांगितलं होतं तुम्हाला लवकर या, लवकर या, तुम्ही घरात बसला.
आहेत तुझ्यात आता 4-5 दिवस.
<laughs>
आहेत मग काय दिसतंय?
चला का, हा लाईव्ह हे राहू दे, माझ्या मोबाईल मध्ये घेते व्हिडिओ तुमची.
हम्म. हम्म.
हा ते दीदी कॅमेरा घ्या हातात. तो तो घे कॅमेरा मम्मीचा आणि पुढे पुढे जा, अशी दाखव.
हम्म. हाय हाय, लाईव्ह चालू आहे.
जा तू, थांब तिथं पुढे जाऊ. हा.
लाईव्ह चालू आहे का?
थांब तिथे. हे सोहम कुठे गेला ग? सोहम, दिदू, सोहम कुठे गेला?
पुढं गेलाय.
पुढे गेला.
हम्म.
समोर समोर करा.
हं. मंदिर बंद आहे का? हो, बंद झालं मंदिर.
आम्ही उशिरा आलो.
आम्ही उशिरा आलो.
आम्ही उशिरा आलो त्यामुळे मंदिर बंद.
बंद झालं.
ठीक आहे, उद्या येऊ आम्ही.
हा, उद्या येऊ उद्या.
आल्यानंतर नक्की सपोर्ट करा. आज गेलो होतो आम्ही आतमध्ये, तर आमचा पचका झालेला आहे.
हो. हम्म.
तर ठीक आहे, उद्या नक्की बघा.
हा, उद्या दिवसभर फिरणार आहे. <laughs> हो. तर बाय सर्वांना, उद्या लवकरच लाईव्ह पण घेणार आहे थोड्या वेळाने. या लाईव्हला सर्वांनी व्हिडिओ पण बघा. बाय सर्वांना, काळजी घ्या.
चल बाहेर.
अरे.